थिवीतील लालाकी बस्ती या झोपडपट्टीतील 25 घरं जमीनदोस्त केल्यानंतर प्रशासनानं आपला मोर्चा नेरुल भागाकडे वळवला आहे. या भागात सरकारी जागेत अतिक्रमण करून उभारलेली 33 दुकानं सार्वजनिक बांधकाम खात्यानं JCB लावून हटवली. यामध्ये मासळी मार्केटच्या शेडचा देखील समावेश होता. या प्रकारामुळं मासळी विक्रेते चांगलेच भडकले. नेरुल पुलाजवळ रस्ता अरुंद असल्यानं अपघात घडत असतात, वाहतुकीची कोंडी होत असते. यावर तोडगा म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्यानं रस्ता रुंदीकरणाचं काम हाती घेतलंय. त्यासाठीच भूसंपादन देखील करण्यात आलंय. मात्र याच जमिनीवर अतिक्रमण केल्यानं कामात अडथळा येत होता. म्हणूनच गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात याविषयी खटला दाखल करण्यात आला होता. या खटल्यावर दोन्ही बाजू ऐकल्यानंतर न्यायालयानं सगळी अतिक्रमणं हटवण्याचा आदेश जारी केला होता. साधारण इथल्या व्यावसायिकांना जागा सोडण्यासाठी एक वर्षापूर्वी सूचित करण्यात आलं होतं. जानेवारी 2025मध्ये आदेश देखील जारी करण्यात आला होता. आता त्यावर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये प्रसिद्ध रेस्टॉरंटसह खाद्यपदार्थांचे गाडे, भाजीपाल्याचे गाडे आणि मासळी मार्केटची शेड जमीनदोस्त करण्यात आली आहे. दरम्यान ही शेड माजी सरपंचानं काही दशकांपूर्वी बांधून दिली होती. आता भर उन्हात मासळी विक्रेत्यांच्या डोक्यावरील छप्पर हटवल्याचा आरोप करत मासळी विक्रेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. सरकारनं नवीन मासळी मार्केट त्वरित बांधून द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील या विक्रेत्यांनी दिला आहे.
म्हाजें नांव शशिकला जनू गोवेकर. आतां कितें सांगलां केदार आमच्या MLAन, तेन्ना आई तांकां सांग भियो नाका, आपूण ताकता तितलो बेगीन तुमकां बाजार बांदून दिता अशें म्हणून MLAन सांगलां. आनी आमचो CMूय कामां करिना न्हू, बरीं काम करता आनी बरें करता लोकांचें हें आतां संरक्षण. हांव कितें म्हणटा, तेंच्यांनी आतां सगल्यांनी एक जाण ताका तितलो बेगीन हो बाजार करून आमकां दिवचो, ह्या बायलांक लागून सगल्या. आतां काल बाबड्यान कोणी ते ही कापत घातली आनी तांकां सोत्रे दिले आनी आतांय तो येता. तेणी सांगलां म्हाका आपूण आई येता सोत्रे घेवन, तूं थंय राव म्हणून. हांव आतां हांव दोतोरागेर गेल्ली, ताका म्हणलें चेडवाक चल गो या आमी, तो येता खंय. काल तेजे उपकार न्हू, ह्या वतान बाबा रावं येता. आतां पळय कितें जालें तें, आमी कशी रावतलीं वतान, कशी आपल्या भुरग्यां बाळांचें पोट भरतलीं. लोक एक दोन वांटे घेता, कोणाचो हाडटलो आहा कोणाचो हाडटलो ना, ते एक 5 रुपया जोडटा, आपल्या भुरग्यां बाळाचो ताळो ओलो करता, संरक्षण करता. अशें तेंच्यांनी आतां ताकता तितलो बेगीन आमच्या MLAन आनी CMान ताकता तितलो बेगीन हो बाजार बांदून तांकां दिवचो.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.